नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत म्हणजे कुठल्याही रेसिपीचा व्हिडिओ नाही पाहणार आहोत आपण. आज आपण पाहणार आहोत हेअर ऑइल कसं बनवायचं, homemade hair oil. आणि याने खरंच रिझल्ट चांगला येतो. मी याआधीही हे बनवलं होतं आणि त्यावेळेस मला रिझल्ट छान आला, म्हणूनच मी परत हे एकदा बनवलं आणि यावेळेस असं ठरवलं की आपण देखील याचा व्हिडिओ बनवूयात. तर त्यासाठी इथे मी कोरफड घेतलेली आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा जर थोडीशी मोठी कोरफड असेल तरी देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी रात्रीच कट करून मेथीदाणे टाकले होते. तर तुम्ही इथे पाहू शकता या मेथीला आहे ना थोडेसे मोड आलेले आहेत. माझ्याकडची जी कोरफड होती तर ती थोडीशी बारीक साईज होती, त्याच्यामुळे पूर्ण ती भिजल्या गेली नाही त्या कोरफडमध्ये मेथीदाणे. तर काहीला मोड आलेत, काहीला आलेले नाही आहेत. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, नागिलीचे 7 ते 8 9 पानं घेतलेली आहेत आणि थोडासा एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे हिरवा छान, काही जास्वंदाची वाळलेली पानं घेतली, फुलं घेतली आहेत आणि काही ओली देखील फुलं घेतलेली आहे. अगदी 3-4 फुलं अवेलेबल होती माझ्याकडे जास्वंदाची, तर ती घेतलेली आहेत आणि काही थोडीशी वाळलेली आहेत. त्याचबरोबर मी जास्वंदाची पानं देखील वापरणार आहे याच्यामध्ये. तर आता मी हे कट करून घेणार आहे, फुलं वगैरे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. आणि या तेलाचा खरंच छान रिझल्ट भेटतो, कारण मी याआधी एक पूर्ण अर्धा लिटरची जी पॅराशूटची बॉटल असते तर ती पूर्ण संपवलेली आहे आणि मला माझे केस छान होण्यास म्हणजे गळतात पण कमी आणि त्याची जी ग्रोथ आहे ती छान होते, पटपट मला वाढल्यासारखे वाटतात केस. त्यामुळे मी हा जो व्हिडिओ आहे तो मी करणारच होती तेल, त्याबरोबर तुम्हालाही दाखवूयात म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आता हे अशा पद्धतीने मी कोरफड याच्यामध्ये कट करून घेणार आहे आणि इथे थोडेसे मी सिया सीड्स घेतलेले आहेत. खूप छान रिझल्ट भेटतो या तेलाचा. आणि माझ्यापेक्षा जर तुमच्याकडे कोरफडीचे पानं थोडेसे मोठे असतील तर त्याच्यामध्ये पूर्ण तुमचे मेथीदाणे भिजल्या जातील आणि त्याला छान मोड येतील असं तुम्ही भिजवू शकता. आता याच्यात मी जास्वंदाची पानं घालून हे मिक्सरला छान बारीक वाटण करून घेतलंय. काही मेथीदाणे बारीक झालेत, काही झालेले नाही आहेत, हरकत नाही, तुम्हाला थोडेसे अबडदोबड राहिले तरी चालतात. किंवा मग तुम्ही जेव्हा बारीक करणार आहात तेव्हा नुसतं कोरफड आणि मेथीदाणे आधी बारीक करून घ्या आणि मग दुसरं जो आपण हे पानं वगैरे घालणार आहोत तर ते बारीक करा. आता इथे मी 200 ग्रॅमची जी पॅराशूट तेलाची बॉटल आहे तर ती मी पूर्ण याच्यामध्ये खाली करणार आहे, म्हणजे 200 ग्रॅम एवढं मी तेल वापरणार आहे.
आता हे सर्व मिक्स करून मी एक 15 ते 20 मिनटं छान तेल हे गरम करून घेणार आहे. यातलं जे पाणी आहे ते व्यवस्थित बाजूला होईल आणि तेल एक छान त्याचं टेक्स्चर बदलेल, रंग बदलेल तोपर्यंत. आणि हे सर्व जे आपण बारीक केलेलं आहे मिश्रण ते ह्याचे जे सत्व आहेत ते पूर्ण तेलामध्ये येतील इतपत मी हे गरम करून घेणार आहे. आणि आठवड्यातून हे 2 ते 3 वेळेस जरी तुम्ही लावलं आणि हेअर वॉश केले तरी हरकत नाही. अगदी तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये, कारण आपण सगळे होम रेमडीज करतोय आणि जसं बाहेरच्या तेलाचा विश्वास नसतो आपल्याला, कधी गळण्याची पण शक्यता असते, तर तुम्ही हे डेफिनेटली घरी बनवून तयार करू शकता आणि यांनी नक्कीच चांगला रिझल्ट येईल. कारण मी एवढ्या ह्यांनी सांगते, मी स्वतः वापर केलेला आहे याचा आणि तेव्हाच मी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर एक 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही चेक करू शकता ह्यातलं पूर्ण पाणी बाजूला झालं आहे आणि याचं जे मिश्रण आहे त्याचं कलर देखील चेंज झालेला आहे. एक 5 ते 10 मिनटं हे रूम टेम्परेचरवर छान थंड करून घ्यायचं आहे. आता हे चाळणीच्या साहाय्याने मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. महिनाभर हे तेल आरामशीर टिकतं. तुम्ही एक सुती कपडा घेऊन आधी त्याच्यामध्ये पिळून घेतलं हरकत नाही, नंतर तुम्ही डिरेक्टली चाळणीमध्ये चाळा, तुमच्या सोयीनुसार करा. तुम्ही आधी असं केलं किंवा नंतर असं केलं तरी हरकत नाही, पण ते थोडंसं चाळणीमध्ये राहिलेलं हाताने पिळता येत नव्हतं म्हणून मी एका कपडा घेतला आहे, सुती कपडा, आणि त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून नंतर मी ते चाळणीच्या साहाय्याने चाळून घेणार आहे. आता व्हिटॅमिन सीचं तर सर्व तुम्हाला माहितीच आहे की व्हिटॅमिन सी ही किती महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी जी व्हिटॅमिन सीची गोळी येते, एक टॅबलेट येते, ती ह्याच्यामध्ये घालणार आहे. अशा 2 टॅबलेट घालणार आहे, म्हणजे तुमचा जर हेअरफॉल होत असेल तर तो देखील कमी होऊन जाईल. डेफिनेटली अशा पद्धतीने तेल बनवा आणि तुम्हाला काय रिझल्ट आला ते देखील कमेंटद्वारे सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.